नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या Old is Gold म्हणजे जुनं ते सोनं या चॅनलवरती मी pratibha तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद म्हणेन, कारण तुमचा खूप छान सपोर्ट मला मिळत आहे. तसेच आपण आता लग्नाची गाणी हे पर्व सुरू करत आहोत. तर लग्न म्हटलं की लग्नात अशी जुनी गाणी ऐकायला म्हणायला खूप भारी वाटतं. अशी गाणी म्हणणारं कुणी असेल ना तर लग्न घरातली कामं कशी पटापट होतात. आमच्याकडे लग्न घरात तांदूळ निवडण्यापासून ते मिठाई बनवण्यापर्यंत शेजारी पाजारी मित्रमंडळी सगळे मदतीला येतात आणि एखाद्या काकूला आजीला अशा ओव्या म्हणायला बोलवतात. खूप धम्माल येते. अशा ओव्या ऐकल्याशिवाय ना लग्न घर आहे असं वाटतच नाही. काय तुम्हाला पण असंच वाटतंय? मग जर कोणी ओवे म्हणणारं नसेल ना तर माझे हे व्हिडिओ लावून ठेवा आणि गावाकडील लग्नाच्या गाण्यांचा ओव्यांचा आनंद घ्या. तर आता लग्न म्हटलं की पहिलं लग्नपत्रिका छापतात, मग ती देवाजवळ ठेवतात, सगळ्या देवांना आधी पाठवतात, त्यानंतर मग इतरांना वाटतात, त्यानंतर मांडव घालतात, त्यानंतर चुडा म्हणजेच बांगड्या भरतात, त्यानंतर हळद दळतात, त्यानंतर पाठवणी, आहेर माहेर, रुखवत, दुरड्या या सगळ्यावरची गाणी स्टेप बाय स्टेप मी सादर करणार आहे. तर हे एकाच व्हिडिओमध्ये बसवणं शक्य नाही, त्यामुळे मी प्रत्येक कार्यक्रमावरती एक एक व्हिडिओ बनवणार आहे आणि शेवटी हे सगळे व्हिडिओ एकत्र करून एक मोठा व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुम्ही तो लावलात तर पुन्हा पुन्हा चेंज करायला लागणार नाही. तर आपण आज सुरुवात करतोय लग्नपत्रिकेपासून. तर आता ही लग्नपत्रिका छापली आहे आणि ती आता देवाजवळ ठेवतोय, प्रत्येक देवांना पाठवतोय आणि देवांना आमंत्रण देतोय या लग्नाला यायचं. चला तर मग सगळ्या देवांना लग्नपत्रिका पाठवूया.
करीतो शुभ कार्य देवा गणपती स्मरून, गणपती स्मरून देवा गणपती स्मरून. करीतो शुभ कार्य देवा गणपती स्मरून. पूर्ण करा देवा कार्य सारे संकट हारून. पूर्ण करा देवा कार्य सारे संकट हारून. लग्नाची पत्रिका देवा ज्योतिबा दी धाडाय, ज्योतिबा दी धाडा देवा ज्योतिबा दी धाडाय. लग्नाची पत्रिका देवा ज्योतिबा दी धाडा, ज्योतिबा दी धाडा उंच शिखरी त्याचा वाडाय. ज्योतिबा दी धाडा उंच शिखरी त्याचा वाडाय. लग्नाची पत्रिका राम सीतेला दी धाडाय. सीतेला दी धाडा राम सीतेला दी धाडाय. लग्नाची पत्रिका राम सीतेला दी धाडाय. कृष्ण नदीच्या काठावरी अयोध्याला त्यांचा वाडाय. कृष्ण नदीच्या काठावरी अयोध्याला त्यांचा वाडाय. लग्नाची पत्रिका देवा विठ्ठला दी धाडा. विठ्ठला दी धाडा देवा विठ्ठला दी धाडाय. लग्नाची पत्रिका देवा विठ्ठला दी धाडा. चंद्रभागेच्या काठावरी पंढरपुरी त्यांचा वाडाय. चंद्रभागेच्या काठावरी पंढरपुरी त्यांचा वाडाय. लग्नाची पत्रिका देवा बालाजीच्या गणावा. बालाजीच्या गणावा देवा बालाजीच्या गणावाय. लग्नाची पत्रिका देवा बालाजीच्या गणावाय. बालाजीच्या गणावा मग सोयऱ्यांच्या गावाय. बालाजीच्या गणावा मग सोयऱ्यांच्या गावाय. लग्नाची पत्रिका दिली देहू आळंदीला. देहू आळंदीला दिली देहू आळंदीला. लग्नाची पत्रिका दिली देहू आळंदीला. ज्ञानोनी तुका आले आले लगीन लावाईला. ज्ञानोनी तुका आले आले लगीन लावाईला. लग्नाची पत्रिका दिली पहिली कैलासाला. पहिली कैलासाला दिली पहिली कैलासाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली कैलासाला. शंकर पार्वती आली बाई लगीन लावाईला. शंकर पार्वती आली बाई लगीन लावाईला. लग्नाची पत्रिका दिली पहिली अयोध्येला.
दिली पहिली अयोध्येला, दिली पहिली अयोध्येला. लग्नाची पत्रिका दिली पहिली अयोध्येला. रामनी सीता आली बाई हळद लावायला. रामनी सीता आली बाई हळद लावायला. लग्नाची पत्रिका दिली पहिली वैकुंठाला. दिली पहिली वैकुंठाला, दिली पहिली वैकुंठाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली वैकुंठाला. विष्णूनी लक्ष्मी आली बाई आशीर्वाद दियाला. विष्णूनी लक्ष्मी आली बाई आशीर्वाद दियाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली करवीराला. दिली पहिली करवीराला, दिली पहिली कोल्हापुराला. लग्नाची पत्रिका दिली पहिली कोल्हापुराला. अंबा माता आली बाई कुरवली वयाला. अंबा माता आली बाई कुरवली वयाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली ज्योतिबाला. पहिली ज्योतिबाला, दिली पहिली ज्योतिबाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली ज्योतिबाला. देवान घोडा धाडला बाई शिरी बंधनाला. देवान घोडा धाडला बाई शिरी बंधनाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली पंढरीला. पहिली पंढरीला, दिली पहिली पंढरीला. लग्नाची पत्रिका दिली पहिली पंढरीला. विठ्ठल रुक्मिणी आले बाई अक्षदा टाकायला. विठ्ठल रुक्मिणी आले बाई अक्षदा टाकायला. लग्नाची पत्रिका दिली पहिली आदमापुराला. पहिली आदमापुराला बाई पहिली आदमापुराला. लग्नाची पत्रिका दिली पहिली आदमापुराला. आणि बाळू मामा आला नवरा मांडवात नियाला. आणि बाळू मामा आला नवरा मांडवात नियालाय. लग्नाची पत्रिका दिली पहिली सूर्यदेवाला, पहिली सूर्यदेवाला दिली पहिली सूर्यदेवाला. लग्नाची पत्रिका दिली पहिली सूर्यदेवाला. त्याने रथ गधाडीला बाई पाठवणी करायाय. त्याने रथ गधाडीला बाई वरात काढायला. लग्नाची पत्रिका कुलस्वामीला पाठईवा, कुलस्वामीला पाठईवा, कुलस्वामीला पाठईवा. लग्नाची पत्रिका कुलस्वामीला पाठईवाय, कुलस्वामीला पाठईवा, मग नवरा हळदीला बसईवा. कुलस्वामीला पाठईवा, मग नवरा हळदीला बसईवा. हळद आणि कुंकू देवी भवानीला पाठवा, भवानीला पाठवा, देवी भवानीला पाठवा. हळद आणि कुंकू देवी भवानीला पाठवा, भवानीला पाठवा, मग नवरा नटईवाय. भवानीला पाठवा, मग नवरा नटईवाय.
तर मैत्रिणींनो, लग्नाच्या प्रत्येक कार्यक्रमावरती स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवणार आहे मी, तेव्हा माझ्या जुनं ते सोनं या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन.